नमस्कार मित्रांनो, भारतीय सुरक्षा बजेट जे आहे, डिफेन्स बजेट, ते जगामध्ये तीन क्रमांकाचं आहे. अमेरिका आणि चीननंतर आपण सगळ्यात जास्त डिफेन्स बजेट असलेलं राष्ट्र आहोत. त्याचबरोबर एक इम्पोर्ट, डिफेन्स इक्विपमेंटचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट याच्यामध्ये आपलं व्यस्त प्रमाण आहे, म्हणजे आपण इम्पोर्ट जास्त करतो आणि एक्सपोर्ट कमी करतो. परंतु तुम्ही जर ही विकिपीडियावरची पोस्ट पाहिली आणि डिफेन्स प्रोडक्शन पॉलिसी दोन हजार अठराची जर पाहिली गव्हर्नमेंट सरकारची, तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाकांक्षी अशी असं टार्गेट, डिफेन्स इक्विपमेंटच्या एक्सपोर्टचं अतिशय महत्त्वाकांक्षी टार्गेट आपल्यासमोर ठेवलेलं दिसून येतं आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल करताना दिसून येतो. तर हे जे डिफेन्सचे जे डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग करणारे, अ, संरक्षण, अ, संरक्षण खात्यांसाठी लागणाऱ्या इक्विपमेंट्स, आयुध वगैरे यांचं मॅन्युफॅक्चर करणाऱ्या ज्या कंपनी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या कंपनी आहेत ते Bharat Dynamics, Bharat Electronics, Bharat Earth Movers, Electronics Corporation of India, Hindustan Aeronautics वगैरे या ज्या गोष्टी, या ज्या कंपनी आहेत त्याच्यामध्ये भारत डायनॅमिक्स ही कंपनी सगळ्यात तुम्हाला वर दिसून येते. ॲम्युनिशन अँड मिसाईल सिस्टीम्स याचं ते मॅन्युफॅक्चर करतात आणि या कंपनीबद्दलच आपण आज थोडंसं जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण तुम्हाला माहिती आहे, हे जर आपल्याला जर आपल्याला भा जगावर रशिया फॉर एक्झाम्पल अमेरिकाचा जो मिलिटरी कॉम्प्लेक्स म्हणतात, त्यांची जी पूर्ण व्यवसायाची किंवा राजकारणाची किंवा समाजकारणाची जी जे फाउंडेशन आहे ते सगळं मिलिटरी कॉम्प्लेक्स आहे. त्यामुळे लष्करी शस्त्रांचा आणि सामग्रीचा पुरवठा, मागणी, तुटवडा याच्यावर त्यांचा खूप मोठा जोर असतो किंवा लक्ष असतं असं म्हणता येईल. त्याच दृष्टीनं जर भारताला सुपर पॉवर व्हायचं असेल तर लष्करी सामग्री आणि साधनसामग्री आणि बाकीचे जे इक्विपमेंट्स लागतात, कन्झ्युमेबल्स, याच्यामध्ये आपण जर शकलो नाही तर ते खूप दुरास दुरापास्त होईल असं दिसून येतं. आणि या क्षेत्रामध्ये काम करणारी भारत डायनॅमिक्स लिमिटेड ही एक अतिशय महत्त्वाची कंपनी आहे. ही भारत डायनॅमिक्स लिमिटेड जी आहे ती मिसाईल मिसाईल प्रोडक्शन आपण जे म्हणतो, manufacturers of ammunitions and missile systems हे मॅ हे मॅन्युफॅक्चर करतात. Integrated guided missile development programme हा ते रन करतात. त्याचबरोबर त्यांच्या हे जे भारतीय कंपन्या पी एस यू ज्या आहेत, प्रायव्हेट सेक्टर युनिट्स, त्याच्यामध्ये महारत्न, नवरत्न आणि मिनिरत्न अशा कंपन्या, त्याच्यामध्ये मिनिरत्न या कॅटेगरीमध्ये बी डी एल येतं. आणि त्याच्यामध्ये हे यांचे जे तुम्ही जर प्रोडक्शन सर्व्हिसेस पाहिले, इंडिजिनस मिसाईल्स, अग्नी, आकाश, पृथ्वी, मिलन, कॉन्कर्स, इन्वार, काही गोष्टी आपल्याला माहीत पण नाहीत, अशा सगळ्या गोष्टी ते मॅन्युफॅक्चर करतात. आणि ते फक्त आपण जेव्हा पृथ्वी मिसाईल फॉर एक्झाम्पल जे त्याचा जेव्हा ॲक्च्युअल युद्धामध्ये वापर होतो तेव्हा सगळ्यांना सगळ्यांना कळतं की अरे असं काहीतरी आपल्याकडे क्षेपणास्त्र वगैरे आहेत. आणि ती सगळी क्षेपणास्त्र त्याच्यावरच्या आर एन डी आणि त्याचं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करण्याची जी जबाबदारी आहे ती भारत डायनॅमिक्स लिमिटेड या कंपनीकडे आहे. तर ह्या भारत डायनॅमिक्स कंपनीच्या भारत भारत डायनॅमिक्स लिमिटेडच्या जो मोटो आहे, त्यांचं जे घोषवाक्य आहे, शांती का आधार अस्त्रबल, म्हणजे फोर्स बिहाइंड पीस, म्हणजे force as a deterrent so that peace is not disturbed, असा जो प्रकार आहे तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. आणि याच भारत डायनॅमिक्स लिमिटेडमध्ये त्यांनी एक अपॉर्च्युनिटी आपल्या आपल्यासाठी रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, मी करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये काम करत असताना पहिला जॉब तुम्हाला मिळण्या मिळण्याबरोबरच पुढच्या वीस तीस चाळीस वर्षांच्या करिअरमध्ये ज्या काही घटना घडतात टिपिकल सगळ्यांच्याच, मग तुम्ही कॉर्पोरेटमध्ये कॉर्पोरेटमध्ये काम करत असाल किंवा सामाजिक असाल किंवा खेळाडू असाल किंवा राजकीय असाल किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये जरी तुम्ही काम करत असला तरी ते जे तीस चाळीस वर्ष आहेत त्याचे ज्या स्टेजेस आहेत त्या सगळ्यांना सारख्या असतात. Office politics, career growth stages, career mapping, career etiquettes, career transitions या सगळ्या गोष्टी होत असतात. Pink slip, marriage, relocation, demotion, promotion सगळं होत असतं, आंतरप्रिनर ट्रान्झिशन वगैरे. तर याच्याबद्दल आपण चर्चा करत असतो. आणि हे जे मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय बी डी एलची, ती टॅक्टिकल आहे, जॉब कसा मिळवावा आपण. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट असते ती पुढच्या चाळीस तीस चाळीस वर्षामध्ये स्ट्रॅटेजिक मूव्ज काय असतात त्याच्यावर आपण काम करतो. त्याचबरोबर तुम्ही हे जे यूट्यूब माझा चॅनल व्हिडिओ पाहताय तो माझा हा माझा यूट्यूब चॅनल आहे. माझं तुम्हाला रिक्वेस्ट असेल की लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून ही माहिती जी आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून याचा फायदा सर्वजण उठवू शकतील. कारण या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या once in a blue moon असं म्हण असं म्हणता येईल किंवा खूप खूप मोठ्या कालावधीनंतर निर्माण होतात आणि याचा आपल्याला पुरेपूर लाभ उठवता आला पाहिजे, विशेषतः मराठी स्पीकिंग पीपल. म्हणून मी हा व्हिडिओ मराठीमध्ये करतोय ऑब्व्हियसली. तर ही जी रिक्रुटमेंटची ॲडव्हर्टिजमेंट आहे ती चोवीस जानेवारीला त्यांनी लॉन्च केलेली आहे, म्हणजे दोन दिवस आधी. आणि recruitment of executive management training very various disciplines, याच्यामध्ये इंजिनिअरिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त engineer graduates only can apply. आणि त्याच्याकडे आपण बघूया. याच्याकडे क्लिक केल्यानंतर या लिंकवर ही शेअर मी तो लिंक शेअर करण्यास तुम्हाला या लिंकवर आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपण इथे या पेजवर येतो आणि ही ती ही ती ॲडव्हर्टिजमेंट आहे. Complete advertisement must be read before filling up the online application. सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला आपण जे पाहिलं, भारत डायनॅमिक्स लिमिटेड बी डी एल हे मिनिरत्न कॅटेगरी वन कंपनी आहे, पब्लिक सेक्टर एंटरप्राइज. एकोणीसशे सत्तर साली Minister of Defence Government of India यांनी यांनी त्याची स्थापना केलेली आहे. Anti tank guided missiles manufacture करतात ते प्रामुख्याने. त्याचबरोबर मग A T G Ms of next later generation, strategic weapons, launchers, under water weapons, decoys, test equipments हे सगळे त्यांचे प्रॉडक्ट्स आहेत. आणि त्यांचे ऑफिसेस हे बेसिकली कॉर्पोरेट ऑफिस हैदराबादमध्ये आहे. Kanchanbagh unit Hyderabad, Bhanur unit Sangareddy district, Visakhapatnam unit, Ibrahimpatnam unit Rangareddy district, liaison office New Delhi. तर या सगळ्या हे जे बी डी एलचे जे ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते कंपनीची थोडंसं माहिती तुम्हाला देतो मी. ऑनलाईन ॲप्लिकेशन जे फॉर्म आहे ते तीस जानेवारी तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दोन वाजता सुरू होतील. त्या वेबसाईट जे आहे त्याच्यावरच आपल्याला ऑनलाईन सब ॲप्लिकेशन सबमिट करावं लागेल आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चार वाजेपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. म्हणजे आपल्याकडे वेळ आहे असं म्हणा, असा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे. आता डिटेल्स, वॅकन्सीच्या डिटेल्स काय आहेत बघूया. मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रॉनिक्स पंधरा पोस्ट, मॅनेजमेंट ट्रेनिंग मेकॅनिकल दहा पोस्ट, मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रिकल चार post, management training computer science दोन, management management training cyber security दोन, मॅनेजमेंट ट्रेनिंग केमिकल एक, सिव्हिल दोन, बिझनेस डेव्हलपमेंट दोन, पब्लिक रिलेशन्स एक, फायनान्स चार, एच आर दोन, ऑफिशियल लँग्वेज वन, लीगल एक, सिव्हिल एक आणि डी जी एम सिव्हिल एक. याच्यामध्ये आपण फक्त इंजिनिअरिंगचे जे आहेत इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल म्हणजे साधारण सात एक सिरियल नंबर एक ते सात electronics, mechanical, electrical, computer science, cyber security, chemical आणि सिव्हिल इथपर्यंत आपण पाहणार आहोत. तर या सगळ्या या हे सगळे ज्या स्ट्रीम्स आहेत किंवा फॅकल्टीज आहेत इंजिनिअरिंगच्या, त्या सगळ्या त्याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. याचा आपण थोडंसं जास्त डिटेलमध्ये जाणार आहोत, कारण इलेक्ट्रॉनिक्समध्ये इलेक्ट्रॉनिक्स जेव्हा आपण म्हणतो इलेक्ट्रॉनिक्समध्ये बाकीचे जे हे जे डिसिप्लिन्स आहेत त्या पण कव्हर होतात. इलेक्ट्रॉनिक्समध्ये electronics engineering, electronics and communication engineering, electronics and instru electronics and instrumentation engineering, electronics design and technology engineering, applied electronics engineering, electronics and telecommunication engineering, electronics and control engineering ह्या कव्हर होतात. मेकॅनिकल फॅकल्टीमध्ये डिसिप्लिनमध्ये mechanical engineering, industrial and production engineering, mechanical production and tool engineering, production engineering, production technology, manufacturing engineering, production and industrial engineering, manufacturing technology, aerospace engineering and aeronautical engineering. याच्यामध्ये ऑटोमोबाईल नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. इलेक्ट्रिकलमध्ये electrical engineering, electrical and electronics engineering, electrical instrumentation and control engineering, computer सायन्समध्ये कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग, केमिकलमध्ये chemical engineering, chemical and electrochemical engineering, chemical technology. आणि हे फिनान्स आपण बघणार नाही आहे, तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही बघू शकता. तर ह्या हे जे हे जे सगळ्या डिसिप्लिन्स आहेत त्या कव्हर होतात. ह्या डिसिप्लिनमध्ये जे ग्रॅज्युएट आहेत ते नक्कीच त्याला अप्लाय करू शकतात, हा महत्त्वाचा पार्ट. त्यानंतर सी टी सी जो आहे, आपला पगार जो आहे तो मॅनेजमेंट ट्रेनी ग्रेड टू चाळीस हजार ते त्यांचा जो स्केल ऑफ पे असतो चाळीस हजार डॅश वन एक लाख एक लाख चाळीस हजार म्हणजे साधारण पंधरा पॉईंट एक्क्याण्णव लाख ऑन ॲब्सॉर्ब पर पर ॲनम वार्षिक वार्षिक पंधरा पॉईंट एक्क्याण्णव लाखापर्यंत तुमची सॅलरी जाऊ शकते मॅनेजमेंट ट्रेनी असताना. आणि जे ए वयाची मर्यादा जी आहे ती वयाच्या वयाची मर्यादा साधारण अनरिझर्व कॅटेगरीमध्ये सत्तावीस आहे आणि ओ बी सी तीस, एस सी बस बत्तीस आणि एस टी बत्तीस अशा प्रकारची ही वयाची मर्यादा आहे. ही वयाची मर्यादा काटेकोरपणे पाळली जाईल याकडे याचं तुम्ही नोंद घ्या, कारण बाकी जे गव्हर्नमेंट पी एस यूमध्ये जे गव्हर्नमेंटचे रिलॅक्सेशन असतात respect to with respect to reservation आणि फिजिकल डिसेबिलिटीज वगैरे किंवा एक्स सर्व्हिसमॅन वगैरे त्या सगळ्या लागू होतील, हे हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे क्वालिफिकेशन आहे, एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे, याच्यामध्ये एसेन्शियल क्वालिफिकेशनमध्ये गेटची रिक्वायरमेंट त्यांनी सांगितलेली नाही आहे, त्यामुळे मिनिरत्न पी एस सीमध्ये एंट्री तुम्हाला मिळू शकते ते पण विदाऊट गेट स्कोअर, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर एम टी इलेक्ट्रॉनिक्सचा जो मॅनेजमेंट ट्रेनिंग त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास बॅचलर डिग्री तुम्हाला पाहिजे किंवा पाच वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स तुम्ही केलेला असला पाहिजे in the discipline of electronics आणि or equivalent course from a recognized university or institute. Similarly for mechanical तुमचा फर्स्ट क्लास बॅचलर डिग्री असली पाहिजे किंवा मेकॅनिकलमधून. M T electrical first class bachelor's degree असली पाहिजे इलेक्ट्रिकलमधून. कम्प्युटर सायन्स पण सेम. सायबर सिक्युरिटीमध्ये थोडासा याच्यामध्ये फरक जाणवतो आपल्याला. सायबर सिक्युरिटीमध्ये फर्स्ट क्लास बॅचलर्स डिग्री आणि मा किंवा masters degree in engineering and technology in the discipline of cyber security किंवा फर्स्ट क्लास बॅचलर डिग्री आणि certified ethical hacker from E C Council किंवा सी I S S P किंवा सी I S M किंवा I S O twenty seven twenty seven thousand one from approved certifying body, S O C security technology like SIEM and U E B A etcetera. Any other equivalent cyber security certification like Cisco, C C N A, G I S E, G C S E, C, Offensive, O S C P, C C S P. याच्यामध्ये मला तुम्हाला सांगा मदत नमूद करावंसं वाटेल, मी सी I S S P केलेलं होतं. त्यानंतर मी सी सी एन ए पण आहे, सी सी एन पी होतो. मी सी सी एन पी केलं होतं, मी सी I S S P केलं होतं. सायबर सिक्युरिटीमध्ये सध्या काम करतोय. त्यामुळे सायबर सिक्युरिटीमध्ये जर तुम्ही तुमचा यायचा मानस असेल तर खूप चांगली संधी आहे आणि सायबर सिक्युरिटी हे कधीही न मरणार असं करिअरचं फील्ड आहे. कारण कोणतेही तुमचं करिअर जर अशा भावनेशी, अशा गोष्टींशी निगडीत असेल ज्याचा माणसाच्या ज्याचा रिसेशन प्रूफ अस असतील, म्हणजे ज्याच्या ज्याच्यावर लोभ आणि भय म्हणजे ग्रीड आणि फिअर याच्यावर आधारित कोणती कोणतीही इंडस्ट्री असेल तर त्याला मरण नाही. फूड इंडस्ट्री फॉर एक्झाम्पल किंवा सिक्युरिटी इंडस्ट्री फॉर एक्झाम्पल, याच्यामध्ये जोपर्यंत माणस आणि बँकिंग फायनान्स जो जोपर्यंत माणसाला ग्रीड, लोभ आहे पैसा मिळवण्याचा आणि पैसा जाण्याची भीती आहे किंवा आरोग्य जाण्याची भीती आहे किंवा आरोग्य मिळवण्याचा लोभ आहे, हे लोभ आणि भीती जिकडे असेल ते सगळे सगळ्या इंडस्ट्री रिसेशन प्रूफ असतात. त्यातले एक सायबर सिक्युरिटी आहे. तर सांगायचा मुद्दा हे तुम हे जे क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे ते मेकॅनिकल असतं, chemical same first class bachelor's degree discipline of chemical and civil हे सगळं आहे. तुम्हाला जर बिझनेस डेव्हलपमेंट करायचं असेल तर मात्र तुम्हाला इंजिनिअरिंग बरोबरच दोन वर्ष तुम्ही first class M B A केलेला असला पाहिजे with specialization in marketing slash sales किंवा marketing or equivalent post graduate diploma, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे झालं इस इलि हे झालं इलिजिबिलिटी क्रायटेरिया. याच्यामध्ये फर्स्ट क्लास तुमचा थ्रूआउट असलाच पाहिजे, हे इकडे लिहिलेलं आहे. First class to be read as sixty percent marks हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट असाल किंवा बाकीचे एस सी एस टी वगैरे असाल तर पंचावन्न टक्केपर्यंत तुम्हाला ते सवलत मिळेल. Essential qualification qualification should recognise cent हे जे तुमचं जे क्वालिफिकेशन आहे ते यू जी सी किंवा ए I C T एने अप्रूव्ह केलेल्या ऑर्गनायझेशनने किंवा कम कॉलेजने अप्रूव्ह केलेलं असलं पाहिजे. आणि तुमचे जे रिझल्ट किंवा मार्क्स आहेत ते तुमच्या इंटरव्ह्यूच्या वेळी तुमच्या बरोबर असले पाहिजेत. सर्टिफिकेट्स, तर हे सगळे तुम्हाला हे ऑब्व्हियसली तुम्ही हे वाचू शकता, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला ही सगळी माहिती कळेल. C G P A conversion वगैरे कसं करायचं वगैरे याची माहिती दिलेली आहे. हे डिसिप्लिन्स आपण कव्हर केलेले आहेत ऑलरेडी. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे आपण लीगलमध्ये जाणार नाहोत नाही आहोत. टेस्ट सेंटर्स याच्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन स्क्रुटिनी केली जाईल ॲप्लिकेशनची. त्यानंतर ते जे सिलेक्शन प्रोसेस आहे त्यानंतर ती जी सिलेक्शन प्रोसेस आहे ती, just a moment, M legal हे जे हे जे हे जे सॅलरीचे डिटेल्स आहेत ते लीगल, सिव्हिल आणि डी हे आपण जे मॅनेजमेंट ट्रेनिंग बघतोय त्याच्याबद्दलचं हे नाही आहे, त्यामुळे मी ते कव्हर करत नाही आहे. त्यानंतर आता सिलेक्शन प्रोसेस कशी असेल फॉर मॅनेजमेंट ट्रेनीज? सिलेक्शन प्रोसेससाठी एक रिटन टेस्ट घेतली जाईल, सी बी ओ टी म्हणतात त्याला, कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट. त्यानंतर इंटरव्ह्यू होईल. कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्टसाठी जे टे टेस्टिंग सेंटर्स आहेत ते त्यांनी इकडे दिलेले आहेत. बेंगलोर, भोपाळ, भुवनेश्वर, चेन्नई, दिल्ली, हैदराबाद, कलकत्ता, मुंबई, त्रिवेंद्रम आणि विजयवाडा या ठिकाणी ती जाऊन तुम्हाला टेस्ट द्यावी लागेल. यापैकी कोणत्याही तुमच्या जवळच्या ठिकाणावरून ती टेस्ट द्यावी लागेल. त्यानंतर प्रिस्क्राईब्ड एलिजिबल क्रायटेरिया तुम्ही झाल्यानंतर जर तुम्ही पार केलेला असेल तर तुम्हाला सी बी ओ टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्टचा ईमेल येईल आणि त्याचे डिटेल्स वगैरे, ॲडमिट कार्ड वगैरे, ॲडमिशन कार्ड वगैरे मिळेल. त्यानंतर हे जे ईमेल I D तुम्ही द्याल ॲप्लिकेशन पार्ट करताना आणि मोबाईल नंबर, तो हे साधारण कमीत कमी एक वर्षभर तरी ॲक्टिव्ह असला पाहिजे आणि तुम्हाला इझिली ॲक्सेसेबल असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जी ही परीक्षा आहे online computer based online test, त्याच्यामध्ये दोन तासाचं ता ही परीक्षा आहे. त्याच्यामध्ये दोन पार्ट्स आहेत. त्याच्यामध्ये पण एकशे पन्नास एम सी क्यू क्वेश्चन्स आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. त्यातल्या पार्ट वनमध्ये शंभर एम सी क्यू तुमचे जे डिसिप्लिन आहे, जर मेकॅनिकल असेल तर मेकॅनिकलमध्ये प्रश्न येतील, इलेक्ट्रिकल असेल तर इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रिकलमधले प्रश्न येतील अशा प्रकारचे, किंवा केमिकल असेल तर केमिकलचे प्रश्न येतील अशा प्रकारे. आणि जो पार्ट टू आहे त्याच्यामध्ये पन्नास एम सी क्यू आहेत, जनरल ॲटिट्यूड आणि एव्हरी प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग असेल. जर तुमचं एक एक उत्तर चुकलं तर पॉईंट ट्वेंटी फाय मार्क हे कट केले जातील. त्यानंतर तुमचं जे मेरिट लिस्ट जनरेट क्रिएट करतो तेव्हा पंच्याऐंशी टक्के सी बी ओ टी तुमच्या टेस्टमध्ये जे मार्क्स मिळाले असतील त्याचं पंच्याऐंशी टक्के अंडरस्टँड ते पंच्याऐंशी टक्के कन्वर्ट केले जातील आणि वरचे पंधरा टक्के हे इंटरव्ह्यूसाठी दिले जातील. म्हणजे तुम्हाला जरी तुमचे जे मेरिट ली मेरिट करा तयार करण्याची लिस्ट आहे त्याच्यामध्ये शंभर मार्क जे आहेत त्याच्यामध्ये पंच्याऐंशी मार्क्स जे आहेत ते तुमच्या सी बी ओ टी म्हणजे टेस्टवर अवलंबून असतील आणि बाकीचे पंधरा हे तुम्ही ज्या इंटरव्ह्यूमध्ये परफॉर्मन्स देता त्यावर असतील. त्याच्यामध्ये जे रिलॅक्सेशन्स वगैरे आहेत ते अनरिझर्वड आणि ई डब्ल्यू एस वगैरे हे तिकडे त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर मेरिट लिस्ट तयार करताना one is to ten ratio पकडला जाईल. म्हणजे जर तिकडे दहा वॅकन्सीज असतील तर शंभर मुलं त्यांनी निव वरची टॉपमोस्ट शंभर मुलांची मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल आणि त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं, त्यांना पुढील प्रोसेसिंगसाठी बोलवलं जाईल असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर हे बाकीचे जे डिटेल्स आहेत ते तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला कळतीलच. टेस्ट सेंटर आपण जर बघितलं, पे अँड पर्क्स, गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार जे काही असेल ते सगळं तुम्हाला मिळेल. मेडिकल स्टँडर्ड्स, याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की पर्सन्स विथ बेंचमार्क डिसेबिलिटी जे आहे त्यांच्यासाठी त्यांनी स्पेसिफिक ह्या ह्या ज्या वॅकन्सीज आहेत त्यासाठी ठेवलेल्या आहेत त्यांनी. Persons persons with डिसेबिलिटीज, बेंचमार्क डिसेबिलिटीज, तर ते त्यांच्यासाठी अतिशय ते मोलाची संधी ठरू शकते. त्यानंतर हे आपण पाहत होतो medical standards benchmark. Application fee पाचशे रुपये आहे, ती नॉन रिफे रिफंडेबल आहे हे लक्षात घ्या. एकदा फी भरल्यानंतर ती रिफंड केली जाणार नाही. त्यानंतर जनरल कंडिशन्समध्ये तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येतील की नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट वगैरे द्यावं लागेल तुम्ही जर कुठे काम करत असाल किंवा दुसऱ्या गव्हर्नमेंट एजन्सीमध्ये काम करत असाल तर. त्यानंतर हे सगळं जे डिटेल्स आहेत ते O B C layer, cream non creamy layer वगैरे सर्टिफिकेट याच्याबद्दलची माहिती आहे. आता अप्लाय कसं करायचं, याच्यामध्ये B D L dash India dot in he G website आहे, मी यू आर एल तुम्हाला शेअर करेनच, त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा. तीस तारखेला मला वाटतं त्यांची ॲप्लिकेशन सुरू होणार आहे दोन वाजता. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दोन वाजता ॲप्लिकेशन सुरू होणार आहेत. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे अप्लाय अप्लाय करता येईल. ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही भरा. त्याच्यामध्ये हे भरत असताना तुमच्याकडे पासपोर्ट साईज फोटोग्राफ तीन पाहिजेत, मागच्या तीन महिन्यामध्ये लेटेस्ट पाहिजे, तीन महिन्यामध्येच घेतलेले, आणि स्कॅन कॉपी तुमच्या सिग्नेचरची स्कॅन कॉपी पाहिजे, डेट ऑफ बर्थ जन्मतारखेचा सर्टिफिकेट पाहिजे. तुम्ही जर S C S T O B C E W S वगैरे P P W B D असे काही फॅसिलिटी घेणार असाल तर त्याचे सर्टिफिकेट्स पाहिजेत. तुम्हाला जर स्क्राईब लागणार असेल, लेखनिक लागणार असेल तर त्याचे जो प्रिस्क्राईब फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये सर्टिफिकेट घ्यावं लागेल. Discharge certificate for ex serviceman, domicile certificate if you are from Jammu and Kashmir, qualification certificates म्हणजे semester wise, year wise marksheets, दहावी अकरा दहावी बारावी डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमा आणि क्वालिफाईंग डिग्री याच्या याचे सगळे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. आणि जो ते ए एम फॉर लिगल जो आहे त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन विथ बार काउन्सिलचं सर्टिफिकेट द्यावं लागेल. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही जर ऑलरेडी सत्तावीस वर्ष वय असल्या एज वयोमर्यादा असल्यामुळे तुम्ही जर आधी काम करत असाल तर त्या कामामधून latest to pay slip, salary slip, annual increment letter, promotion transfer order, P F statement clearly mentioning employee details. आणि जर सध्या तुम्ही जॉब करत असाल तर सिमी हे जे प्रमोशन किंवा transfer order, lateral, latest pay slip, annual increment letter वगैरे तुम्हाला द्यावं लागेल, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, अपॉइंटमेंट लेटर्स वगैरे हे सगळं डिटेल्स तुम्हाला इकडे मिळतील. त्यानंतर हे मॅनेजमेंट ट्रेनिंगची पोस्ट जी आहे लीगल आणि सिव्हिल लीगल सोडून त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही डॉक्युमेंट हार्ड कॉपी पाठवायची, कुठेही पाठवायची गरज नाही आहे, हे लक्षात ठेवा. तुमचं सर्टिफिकेट तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर जर तुमचं असं स्क्रुटिनी के स्क्रुटिनी केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालं तर तुम्हाला ॲडमिशन कार्ड आणि एक्झामचे डिटेल्स वगैरे कळतील आणि तिकडून मग पुढची सगळी प्रोसेस सुरू होईल. तर हा हे थोडक्यात हे जे ॲडव्हर्टिजमेंट आहे the force behind peace म्हणजे भारत डायनॅमिक्स लिमिटेड याची जी अपॉर्च्युनिटी आहे ती अतिशय मोलाची संधी आपल्याला मिळते. तर तुम्ही याचा अवश्य लाभ घ्यावा. याची हायपरलिंक्स मी तुम्हाला शेअर करतोय. आणि परत जाताना एकदा शेवटी हे यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, ही जी माहिती आहे ती फक्त बी डी एलची आहे. त्याचप्रमाणे पहिला जॉब, दुसरा जॉब यासारख्या फक्त इंजिनिअरिंग नाही, नॉन इंजिनिअरिंगमध्ये पण B A, B Com, B S C, B B A, B C A या सगळ्यांसाठी आपण जॉबच्या ज्या संधी आहेत त्या सा-, त्या सर्वसाधारणपणे पोस्ट करत असतो. त्याचबरोबर करिअर सुरू झाल्यानंतर, जॉब मिळाल्यानंतर पुढे जे आपले, अ, पुढे जे आपल्या मार्ग, मार्गामध्ये अडथळे येतात, ऑफिस पॉलिटिक्स असेल किंवा इतर कोणते असतील, मायग्रेशन, होमसिकनेस वगैरे वगैरे, त्याच्याबद्दल आपण व्हि-, असे व्हि-, व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवर पब्लिश करत असतो. त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि हे, ही माहिती जी आहे ती जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जी स्पर्धा निर्माण होणार आहे, अ, त्या स्पर्धेमध्ये आपण वाचू शक-, वाचूच, त्याचबरोबर आपले आजूबाजूची भाव, भावंड पण वाचतील आणि आपण सर्व प्रगती करू. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, स्वा-, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल. सगळ्यात शेवटी हे जे B D L आहे, भारत डायनॅमिक्स लिमिटेड, याच्यामध्ये भारतासाठी देशप्रेम, अ, देशप्रेमासाठी काहीतरी करायचं असेल तर ही अतिशय मोलाची संधी आहे. विशेषतः तुम्हाला जर वेपन्स इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल, मिसाईल डेव्हलपमेंट वगैरे, इंटिग्रेटेड गायडेड मिसाईल सिस्टम्स आणि यासारख्या गोष्टी, तर अतिशय उत्कृष्ट मोलाची संधी आहे. त्यामध्ये गेटची, गेट स्कोअरची रिक्वायरमेंट नाही आहे. Go ahead and take the advantage of this amazing opportunity. Thank you very much.